आमदार गोपीचंद पडळकरांनी वाचला भाजप सरकारच्या विकास कामांचा लेखाजोखा. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली येथे महायुती घटक पक्षाचा महामेळावा संपन्न झाला. या महामेळाव्यासाठी उपस्थित असणारे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपल्या मनोगतात भारतीय जनता पार्टीने भारताचे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यात विविध योजनांच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांना लाभ दिला असून सांगली जिल्ह्याचा प्रलंबित प्रश्न म्हणजे पाणी पुरवठा, तो सुद्धा प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या वतीने सोडवला आहे. पाहूया आमदार पडळकर पुढे काय म्हणाले ते.
मागच्या वर्षी आपलं सरकार येण्यापूर्वी सगळ्याच जत तालुक्यामध्ये तुम्ही बॅनर लावले की आम्ही एवढे पैसे दिले, परंतु देवेंद्र फडणवीस नावाचा एक निष्कलंक चारित्र्य संपन्न नेता महाराष्ट्रामध्ये, त्यांच्याकडे जलसंपदा खात्याची जबाबदारी होती, अर्थ मंत्रालय त्यांच्याकडे होतं. एक हजार कोटी रुपये न मागता त्यांनी जत तालुक्याला दिलं. मित्रांनो, त्याचं टेंडर झालं, त्याचं काम झालं. आता माननीय विलासराव जगताप साहेबांच्या रवी तमनगौडांच्या नेतृत्वाखाली परत एक हजार कोटीची मागणी सरकार करतोय. हा एक विषय सांगत नाही, टेंभूचा विषय. आता तुमच्या म्हैसाळला पैसे दिले, टेंभूचा विषय, आटपाडी तालुक्यातली वंचित गावं, खानापूर तालुक्यातली वंचित गावं, तासगाव, कवठेमहांकाळ, जत आणि पलीकडे माण खटावची वंचित गावं, यांना एका वेळेस त्यांनी पैसे उपलब्ध करून दिले. आता ती सगळी प्रक्रिया टेंडर पर्यंत आलेली आहे. नुसतं सांगली जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये एक्क्याण्णव असे प्रकल्प आहेत की त्यांना एका मीटिंग मध्ये माननीय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब अजित पवारांच्या सरकारने एका बैठकीमध्ये एक्क्याण्णव प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मंजुरी दिली. विदर्भातले आहेत, मराठवाड्यातले आहेत आणि खानदेशातले हे प्रकल्प आहेत. मित्रांनो, आज पाणी आल्यामुळं काय होतं आम्ही आटपाडीमध्ये बघतो. आमची राजकारणाची सुरुवात झाली, आम्ही मोर्चे काढायचो, आंदोलन करायचं, पाण्याचा टँकर द्या, चारा छावण्या द्या, चारा डेपो द्या, दहा दहा हजार लोक रस्त्यावरती यायची, आम्हाला पाणी द्या. आम्हाला दोन हजार चौदाला सरकार आल्यानंतर एक वर्षामध्ये आटपाडी तालुक्याला पाणी आलं आणि दोन हजार सोळाला आम्हाला आंदोलन करायला लागलं, प्रत्येक कारखान्यावरती फोन, आम्हाला ऊसाची टोळी द्या. एक वर्षामध्ये इतका बदल झाला, पाणी इतकं परिवर्तन करू शकतं. आणि म्हणून हे जो सगळा बदल करायचा आहे तो सगळा बदल करण्याची ताकद आणि क्षमता ही महायुतीच्या सरकारमध्ये आहे. त्याचं कारण असं आहे की यांना प्रामाणिकपणे काम करायचं आहे. यांच्याकडे वेगवेगळ्या संकल्पना आहेत. अरे मुंबईचा विषय घ्या, एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव मुंबईमध्ये उड्डाण पूल आपल्या सरकारनं केला. मुंबईमध्ये आता रोड आता काल माननीय मोदी साहेबांनी बारा तारखेला चालू केला. काल तुम्ही टीव्हीवरती बघितलं असेल, निंबी लोक कोस्टल रोडवरती निंबी लोक नुसतं आम्हाला हायवे बघायला आलोय, त्यांना कुठं जायचं नव्हतं, काय नव्हतं, अडीचशे रुपयाचा टोल भरलाय आणि आम्ही नुसतं हायवे बघायला आलोय. एकवीस किलोमीटरचा रोड त्यांनी तयार केला, एकवीस किलोमीटरचा. अडीच वर्षाचं मागचं सरकार गेलं नसतं तर एक वर्ष अगोदरच ह्या रस्त्याचं काम पूर्ण झालं असतं. वेगवेगळ्या संकल्पना आहेत, मेट्रो सारखी योजना.
बुलेट ट्रेन, अरे कितीतरी प्रकल्प आणले हे आपल्या सरकारनं आणले. हे जे जुने पुढारी आहेत ना, त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त वडायचं आहे, घरानं पैसे द्यायचे आहेत, नात्या गोत्यातल्या लोकांना फक्त स्टँड करायचं आहे, त्यांना आपलं काही पडलेलं नाही. अरे आज बँकेमध्ये गेलं तर एखादी तिथं अशिक्षित महिला जरी आली तरी बँक मॅनेजरला म्हणते मोदीचे पैसे आलेत का? ही ताकद आहे मोदी साहेबांच्या कामात. दोन हजार रुपये आलेत का? मोदींचे पैसे आलेत का? विधवा भगिनींना पेन्शन, अपंगांना पेन्शन, अरे कितीतरी शेवटच्या घटकाला त्यांनी केंद्रस्थानी मांडलं. माननीय मोदी साहेबांनी घोषणा केली दोन हजार बावीस पर्यंत या देशातल्या एकाही माणसाला घर नाही असं होता कामा नये. त्याच्या पुढे जाऊन महाराष्ट्र सरकारनं घोषणा केली होती की आम्ही सगळ्या लोकांना घर देऊ, म्हणून आपल्या सरकारनं मोदी आवास घरकुल योजना आणली. कुणासाठी मोदी आवास घरकुल योजना? ज्यांना पंतप्रधान आवास योजनेतून घर मिळत नाही, त्यांच्या यादीमध्ये त्यांचं नाव नाही, त्यांना महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसींना मोदी आवास घरकुल योजनेच्या माध्यमातून घर मिळणार. मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो, गावातल्या सगळ्या ओबीसींचे अर्ज भरून घ्या. त्याच्यासाठी बारा लाख घरं आपल्या सरकारनं निश्चित केलेली आहे आणि त्याला पैसा बाजूला काढून ठेवलाय. तुम्ही जे काम करता ते कुणावरती? तुमच्या खाली टीम आहे ना, त्यांचं तुम्ही काम केलं तर तुम्ही नेता व्हाल, तुम्ही नेता सक्षम झाला तर आम्ही नेता सक्षम होईल, आम्ही नेते सक्षम झालो आपली पार्टी सक्षम होईल. ही आपली चैन आहे. मोदी साहेबांनी ओबीसीच्या आपल्या राज्य सरकारने बारा लाखाची घरं केली, त्याच्या पुढे गेलं की भटक्या विमुक्तांच्यासाठी पन्नास हजार घरं दिली, ओबीसींची वेगळी, भटक्या विमुक्तांची वेगळी, धनगरांना पंचवीस हजार घरं दिली, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना. अरे असं काम कधी कुणी केलं होतं? असं कुणी विचार केला होता? गावातल्या शेवटच्या माणसाचा विचार कधीच कुणी केला नव्हता. मोदी साहेबांनी मुद्रा लोनची योजना आणली. अरे तुम्ही बँकेत जाऊन यादी काढा, किती गरीब पोरांना दहा लाख रुपयाचं कर्ज मिळालंय, त्याला कुणाच्या शिफारशीची गरज नाही, कुणाच्या पत्राची गरज नाही. मोदी साहेबांनी विना तारण आणि विना जामीन अनेक लोकांना दहा लाख रुपयापर्यंत कर्ज दिलं. आज गावातली आमची पोरं अनेक या सगळ्या विषयावरती स्टँड झालेले आहेत. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे मित्रांनो, मोदी साहेबांना तिसऱ्यांदा चारशे पार आपल्याला पंतप्रधान करायचं आहे. मोदी साहेबांचे विरोधक नुसते काँग्रेसवाले नाहीत, नुसते उरलेली राष्ट्रवादी, उरलेली शिवसेना, हे जे बाकीचे सगळे समाजवादी पक्ष, तिकडचा राष्ट्रीय जनता दल, हे सगळे पक्ष नाहीत मित्रांनो, केजरीवाल वगैरे. मोदींच्या विरोधामध्ये इतर देश अनेक विरोधात आहेत की ज्यांना भीती वाटते की मोदी साहेब तिसऱ्यांदा जर पंतप्रधान झाले तर भारत ही जगातली सर्वात मोठी महासत्ता होणार आहे, म्हणून बाहेरच्या देशातलं सुद्धा विरोधात शक्ती लागलेली आहे मित्रांनो. हे तुम्ही लक्षात घ्या.
तुम्ही युट्यूब वरती जाऊन सर्च करा. अरे बाहेरचे मुसलमान राष्ट्र सुद्धा, तिथली लोक सुद्धा मोदींचा हेवा करतायत. पाकिस्तान मधले सगळे तुम्ही व्हिडिओ सर्च करा, पाकिस्तान मधली सगळी लोक म्हणतायत, ती काय भारतीय जनता पार्टीचे आहेत का? पाकिस्तान मधली लोक जी बोलतायत युट्यूब वरती भारतीय जनता पार्टीचे नाही आहेत, ते आमच्या राष्ट्राच्या विरोधातली लोक आहेत, आमच्या विचारधारेच्या विरोधातली लोक आहेत. पण ते म्हणतायत की माननीय नरेंद्र मोदी साहेबांसारखा नेता आमच्या राष्ट्राला मिळाला पाहिजे. असं एक राष्ट्र म्हणत नाही, असे अनेक राष्ट्र म्हणतायत. मग हे पवार वगैरे कुठं घेऊन बसलाय रे, यांनी काही होणार नाही मोदी साहेबांचं. तुम्ही म्हणताल मी काम नाही केलं तर काय, काही नाही, आपल्या एकट्यानं काही थांबणार नाही आहे. हे मोदी साहेबांचं जे काम सुरू आहे त्यांच्याकडे एक दैवी शक्ती आहे मित्रांनो, त्यांना एक दैवी देणगी आहे. हे एवढं सोपं नसतंय. पाच सहाशे वर्षाचं प्रभू रामचंद्राचं हे मंदिराचं काम त्यांच्या हातून पूर्ण होतंय, काहीतरी मोठी शक्ती त्यांच्याकडे आहे. आता अनेक जण म्हणतात आम्हाला निमंत्रण आलं तरी आम्ही जाणार नाही, आम्हाला निमंत्रण नाही आलं तरी बी एक गडी म्हणतोय मी जाणार आहे. तुम्ही जावा, प्रभू रामचंद्र हे सर्वांचे आहेत, परंतु प्रभू रामचंद्राच्या साठी अख्ख्या, आता एक तुम्ही युट्यूब वरती बघा, एक महिला भगिनी अशी आहे त्यांनी तीस वर्ष मौन पाळलं होतं, तीस वर्ष त्या बोलल्या नाहीत. का? तर प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं पाहिजे. एक गाव असं आहे आदिवासी जमातीचं, त्यांच्या सगळ्या शरीरावरती श्रीराम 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 असं पूर्ण शरीरावरती गोंधन केलं जातं, अख्ख्या त्यांच्या पिढ्यान पिढ्यांच्या, असं कितीतरी वर्षापासून सुरू आहे. ही फार मोठी आस्था आहे, हा आपल्या सगळ्या भावनेचा विषय आहे. तीनशे सत्तर कलम, तीनशे सत्तर कलम हटवलं तर महाराष्ट्रात काय परिणाम? जेव्हा तीनशे सत्तर कलम हटवलं तेव्हा महाराष्ट्रातले नेते बोलले, अरे तिथं जाऊन बघा ना तुम्ही काश्मीरमध्ये तिथं काय परिस्थिती होती. आज तिथला सगळा माणूस खुश झालाय, तो म्हणतोय मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला त्यामुळे केंद्र सरकारच्या सगळ्या योजना या काश्मीर आणि जम्मूमध्ये लागू झाल्या, ज्या तिथं कधी मिळत नव्हत्या. तिथली लोक सगळी खुश आहेत की आता आम्हाला या सगळ्या गोष्टीचा आनंद वाटतोय आणि त्यांनी या सगळ्या गोष्टीचं कौतुक केलेलं आहे, स्वागत केलेलं आहे. मागं अधिवेशन झालं तर मागं काही इंग्रजकालीन कायदे होते ते आपल्या संसदेतून रद्द करून घेतले, नवीन त्याला त्याच्याबद्दल त्यांनी कलम नवीन टाकले, त्याची व्याख्या नवीन केली. म्हणजे इंग्रजाच्या गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर पडण्याची ताकद ही आपल्या नेतृत्वांच्या मध्ये आहे आणि म्हणून आपण सगळेजण भाग्यवान आहोत. एकनाथ शिंदे साहेब तर जोरात काम करतायत, शिवसेनावाले तर एकदम मजबूतीनं सगळे खुश आहेत, ताकदीनं आहेत, सगळे आपण एकत्रितपणे काम करू. सांगली जिल्ह्यामध्ये असं होता कामा नये. बऱ्याच जणांचं आमचं वरच्यावर पटत नाही, पण हे तुम्ही डोक्यातनं काढून टाका. आम्ही मोदी साहेबांच्यासाठी सगळे एक आहे, नुसतं वर गोडगोड बोलायला नको. वैचारिक मतभेद असतो, प्रत्येकामध्ये असतो आणि तो असावा. आज संजय काका काम करतेत, बाबा म्हणतात मी इच्छुक आहे, हा स्वभाव आहे, असायला पाहिजे. इच्छुक जण प्रत्येक जण असायला पाहिजे. लोकसभेच्या अगोदर ज्यांना ज्यांना वाटतंय मला खासदारकी पाहिजे तुम्ही मागा, पण ज्या दिवशी तिकीट फायनल होईल कमळ चिन्ह आपला नेता, त्यांच्या पाठीमागे आपण सगळेजण ताकदीनं लढायचं. तोपर्यंत तुम्हाला भांडा काय भांडायचे, वैचारिक भूमिका आहे आपली.
पक्षाकडे काय मागणी करणं आपल्या सगळ्यांचा अधिकार आहे, पण परत आपण एका ताकदीनं सगळेजण पुढे जाऊ की आपल्या सांगलीचा परिणाम हा इतर लोकसभा मतदारसंघावरती पडला पाहिजे. बाजूला आपल्या हातकणंगले मतदारसंघ आहे, पलीकडे माढा लोकसभा आहे, बाजूला इकडे सोलापूरचा मंगळवेढा आपल्याला लागून येतो. या सगळ्या विभागावरती आपला प्रभाव पडतो. विनय कोरे सावकार साहेबांच्याकडे जबाबदारी दिली. भाजपवाले आपले नेते इतके हुशार आहेत ना, योग्य माणसाकडे नेतृत्व दिलं म्हणजे सगळ्यांना व्यवस्थितपणे ते हँडल करून नेणार. सदाभाऊ रागात बोलले असतील पण त्याच्या मनामध्ये काय नाही, तुम्ही चिंता करू नका. सदाभाऊ लढणारा माणूस आहे आणि बोललं पाहिजे ना, त्यांचंही काय मत आहे. बाबांना आता कळालं ना, बाबा बोलले की ते काय भूमिका मांडली तर आम्ही त्याचं व्यवस्थितपणे दुरुस्त करू. निशिकांत दादा खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत भारतीय जनता पार्टीचं, वेगवेगळ्या पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष व्यवस्थितपणे काम करतायत, त्यांना योग्य स्थान देण्याचा काम हे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व निश्चितपणे करेल. कुणाचाही काही दुजाभाव होणार नाही, कुणालाही अडचण येणार नाही. अरे असा जर दुजाभाव करणारे भारतीय जनता पार्टी असते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.